P ten news special report. गडचिरोलीत पावसाचा प्रलयंकारी कहर. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू, हाती आलेले पिंक वाहून गेले. जंगली प्राणीही शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ. तातडीने पन्नास हजारांची मदत वा सरकार जागे व्हा. नमस्कार, पी टेन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज महाराष्ट्राच्या जंगलराज्यातील गडचिरोली जिल्ह्यात पावसाने केलेली अमानुष वागणूक. सततच्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा बळी घेतला आहे. हाती आलेले पीक, धान, सोयाबीन, कपास डोळ्यासमोरच वाहून गेले. शेतकऱ्यांचे डोळे पाणावले, हृदय चिरडले आणि त्यातच रोगांचा प्रादुर्भाव आणि जंगली प्राण्यांचा हल्ला. हे काय चालले आहे? सरकार कधी जागे होणार? आजचा हा स्पेशल रिपोर्ट, ज्यात आपल्याला सत्याची कडवट वास्तव दाखवणार आहोत. राहा आमच्याशी जुळलेले. देखा मित्रांनो, हे आहे गडचिरोलीचं दृश्य. सर्व तालुक्यातील हे शेत. कालपर्यंत हिरवीगार धानाची पिकं लहलहत होती. आज सगळं किरकोळ. लौटत्या पावसाने शेतकऱ्यांच्या मेहनतीला धुलीस मिळवलं. पी टेन न्यूज लाईव्हच्या रिपोर्टनुसार पाच ऑक्टोबरला पुन्हा मुसळधार पावसाने हाहाकार माजवला. धानाची पिकं धराशायी होऊन अंकुरित होते. सोयाबीन आणि कपासचे दाणे पाण्यात विसर्जित. शेतकरी आक्रोशात, साहेब, मी आणि माझं कुटुंब वर्षभर कष्ट केले. हा पावसाने सगळं नेलं. डोळ्यासमोर पिंक वाहतंय, पोट भरणारं धान अंकुरित होतंय आणि आता रोगाचा प्रादुर्भाव. ब्लास्ट रोगाने पानं काळी पडलीत. जंगली सुअर आणि हत्ती शेतं उद्ध्वस्त करतायत. आम्ही हवालदिल झालोय. सरकार, मदत करा ना. रिपोर्टर, हो मित्रांनो, ही केवळ एकाची कहाणी नाही. संपूर्ण गडचिरोलीत अकरा हजारहून अधिक हेक्टर शेती उद्ध्वस्त. सिरोंचा, भामरागड, एटापल्ली तालुक्यांत नद्या उफाळल्या, रस्ते बंद पडले. जंगली प्राण्यांचा धुडगूस, रात्रंदिवस शेतं लुटली जातायत. आणि रोग, अतिपावसाने बुरशीजन्य रोगांचा उद्रेक, शेतकरी हतबल. ग्राफिक्स, इन्फोग्राफिक, नुकसानाची कमाल. धान सत्तर टक्के नुकसान, सोयाबीन पन्नास टक्के उद्ध्वस्त, कपास पूर्ण वाया. मॅप ऑफ गडचिरोली दाखवताना रेड झोन. स्टेटिस्टिक्स, महाराष्ट्रात चौदा पूर्णांक चव्वेचाळीस शतांश लाख हेक्टर प्रभावित, गडचिरोली टॉप दहामध्ये. ब्रेकिंग, शेतकरी संघटनांकडून मोठी मागणी, तात्काळ पंचनामा व्हावा, केंद्र आणि राज्य सरकारने हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करावी आणि थेट खात्यात जमा. मराठवाड्यात झालेल्या नुकसानावरून सरकारने मदत दिली, आता गडचिरोलीची वाट बघते का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री जागे व्हा. लाखो शेतकरी रस्त्यावर उतरणार का? एक्सपर्ट, हे नैसर्गिक संकट नाही, ही सरकारी असोळंब. विमा योजना अपुऱ्या, पंचनामा उशिरा. शेतकऱ्यांना न्याय मिळायला हवा. पन्नास हजार ही किमान मागणी. नेते, जंगली प्राणींविरुद्ध फक्त तारेची कुंपण पुरे, तातडीने नुकसान भरपाई. मित्रांनो, गडचिरोलीचे शेतकरी म्हणतायत, आमचं पिंक वाचवा, आमचं आयुष्य वाचवा. पी टेन न्यूजकडून ही मागणी केंद्रापर्यंत पोहोचवू. अधिक अपडेटसाठी राहा आमच्याशी. जय भारत, जय महाराष्ट्र.